नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. टोमॅटोचा प्लॉट हातातून गेलेला परत जिवंत कसा केला किंवा थोडक्यात गेलेला प्लॉट आपण चांगला कसा केला त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी वळीव स्वरूपाचा पाऊस आहे. निफाड तालुक्यात या ठिकाणी शेतकऱ्यासोबत मी उभा आहे. ज्या प्लॉटची कंडिशन अतिशय खराब होती, काही कारणास्तव शेतकऱ्याकडून वेळापत्रक फॉलो न करता आलं पंधरा वीस दिवस, आणि त्यानंतर परत शेतकऱ्याशी म्हणजे शेतकऱ्यांनी डॉक्टर किसानच्या सहकाऱ्यांशी माझ्याशी संपर्क साधून वेळापत्रक सुरू केल्यानंतर गेलेला प्लॉट कसा जिवंत केला किंवा खूप चांगला कसा झाला, या ठिकाणी आपण जर सेटिंग बघतोय, शेंडा बघतोय, या ठिकाणी हे शेंडे नवीन फळ सेटिंग होतंय, खालचं फळ जवळजवळ एक चार पाच दिवसामध्ये प्लॉट हाताळायला येईल. शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सुनील दशरथ जाधव, नांदुर्डी,
राहणार राहणार नांदुर्डी, तालुका जिल्हा नाशिक.
निफाड. हो.
मोबाईल नंबर?
त्र्याण्णव छप्पन बेचाळीस एकोणतीस एकवीस.
साधारणतः लागवडीनंतर सुरुवातीचे दोन वेळापत्रक फॉलो केले आणि मध्यंतरी तुमच्या म्हणजे अक्षरशः बोलू नये त्यांच्या वडिलांचं निधन झालं, आकस्मिक निधन झालं आणि त्यावेळेस पंधरा वीस दिवस त्यांना टोमॅटोच्या प्लॉटमध्ये जायला देखील वेळ मिळाला नाही, वेळापत्रक फॉलो करता आलं नाही. आणि त्यानंतर सगळी परिस्थिती त्यांनी मला सांगितली की तुम्ही दिलेलं सगळं करायची तयारी असताना या कारणास्तव मी करू शकलो नाही, परंतु आता इथून पुढं तुम्ही जसं सांगाल तसं केल्यानंतर प्लॉट व्यवस्थित होऊ शकतो का? प्लॉट अगदी खराब होता, बरोबर ना?
हो.
तर काय म्हणजे आपलं त्यावेळेस बोलणं झालं आणि त्यानंतर जे पहिलं वेळापत्रक दिलं त्यानंतर काय बदल झाला,
प्लॉट म्हणजे असा होता की परिस्थिती बांधणी सुद्धा करायची इच्छा नाही. नंतर थोडं सावरलं मी. नंतर मग तुम्हाला संपर्क केला, ऑफिसला फोन लावला. त्यानंतर मग त्यांनी जे शेड्यूल पाठवलं, त्यांनी सांगितलं की एवढं तरी फॉलो करा. त्याच्यानंतर मग रिझल्ट आले. रिझल्ट आल्यानंतर प्लॉट हातात आला.
आज काय परिस्थिती वाटते?
आज एकदम एकदम नवीन प्लॉट झाला.
नवीन सेटिंग वगैरे. आणि आज आपण मी इथं आलो, भर पाऊस सुरू आहे या ठिकाणी. आपण जर बघितलं आल्यानंतर वळवाचा पाऊस. आज दिनांक हा व्हिडिओ घेतोय आपण एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला निफाड तालुक्यात अवकाळी स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. व्हिडिओ तुम्हाला तेवीस सप्टेंबरला पाहायला मिळेल. परंतु सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की ठीक आहे, शेतकऱ्यावर वेळ येते, प्रत्येकावर कधीतरी वेळ येते. त्यांच्या वडिलांचं आकस्मिक निधन झालं, पंधरा वीस दिवस ते शेतीकडे लक्ष देऊ शकले नाही, तरी देखील त्यांनी त्या दुःखातून सावरून डॉक्टर किसानशी संपर्क करून की प्लॉट तर नाहीच आहे, परंतु मला गॅरंटी आहे की तुम्ही दिलेलं वेळापत्रक जर मी फॉलो केलं तर प्लॉट जिवंत होईल. आणि ते वेळापत्रक दिल्यावर झाला का बदल?
हो, बदल झालेला.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
तर शेतकऱ्यांना सांगून का खूपच चांगलं, एकदम शेड्यूल एकदम भारी आहे आणि कमी खर्चात.
कमी खर्चात प्लॉट आपला झाला.
हो.
नक्कीच तुम्हाला पैसे मिळतील या पावसात. आणि ह्या अवकाळी पावसाच्या स्वरूपामध्ये पाऊस येऊन गेल्यानंतर आपण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अगोदर जर बुरशीनाशकची फवारणी केलेली नसेल, असा अवकाळी पाऊस येत असेल, फुलांचं ड्रॉपिंग होत असेल तर पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्या. सॉल्ट ऑफ फॉस्फेनिक ॲसिड चारशे मिली, टचअप पाचशे ग्रॅम, दोन दिवस जाऊ द्या जमिनीच्या माध्यमातून. प्लॉट सुरू असेल किंवा सुरू व्हायला आलाय, दोन तीन तोडे झाले, पानं खराब होऊ नये म्हणून ड्रिप ड्रिपच्या माध्यमातून, जमिनीच्या माध्यमातून जैविक अजैविक ताना झाड न जाता चांगल्या पद्धतीत ते फ्रेश कसं राहील त्यासाठी जमिनीच्या माध्यमातून एकरी एक किलो सुडोमोनस, एक लिटर किंवा एक किलो सुडोमोनस, एक किलो गूळ आणि एक किलो टचअप हे जमिनीतून सोडा. दुसरी फवारणी घेत असताना कीटकनाशक बुरशीनाशकचा वापर आपल्याला करायचा आहे. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे लोकी शंभर मिली, टचअप पाचशे ग्रॅम, झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम किंवा लोकी शंभर मिली, झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम. त्याच्यासोबत तुम्ही घेऊ शकता झिंक शंभर ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही घ्या. दोन तीन दिवस जाऊ द्या, दोन तीन दिवसानंतर फळाला स्क्रॅचेस जाऊ नये, फळाच्या देठाला तडे जाऊ नये म्हणून वेगो मास्टर पाचशे मिली, टेक्याल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम अशी एक फवारणी तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. सुनीलजी, एक शेवटचा प्रश्न विचारतो की तुम्ही मला आजच मला वाटतं सकाळी मेसेज केला होता की गेलेला प्लॉट सर धन्यवाद, माझा प्लॉट माझ्या ताब्यात आणून दिला. आता इथून पुढे डॉक्टर किसानचं काम हेच राहील की गेलेले प्लॉट वाचवण्याचं आम्ही काही देव नाही, परंतु तुम्ही केलेल्या कार्याची पावती तुम्हाला शंभर टक्के सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने धन्यवाद देतो. आणि हा प्लॉट अजूनही सुंदर करून तुमच्या हातात चार पैसे, कारण मी बऱ्याचशा वेळा सांगितलं की दोन हजार चोवीस हे वर्ष सुवर्ण वर्ष आहे भाजीपाल्यासाठी. आपण आज सध्या बघतोय टोमॅटोचे बाजारभाव, यापुढेही बाजारभाव मी सांगितलंय ना भूतो ना भविष्य तो असे होतील. त्यासाठी आपले प्लॉट टिकवणं गरजेचं आहे, पानं टिकवणं गरजेचं आहे, कारण वर्ष खडतर आहे, प्रवास खडतर आहे, परंतु त्या खडतर प्रवासातून सुवर्ण दिवस पाहायला आपल्याला मिळणार आहे. तुमचं काय मत आहे याच्यावर?
हो, नक्की एकदम. तर तुमचं जसं शेड्यूल फॉलो केल्यामुळे ना मला थोडीशी ऊर्जा मिळाली आणि प्लॉटमध्ये बदल झाल्यामुळे ना इंटरेस्ट आला परत काम करायला.
ऊर्जा मिळाली, काम करायला वाटतं बा प्लॉट आपला
हा, तर मग असं फिरायला थोडंसं वेगळंच वाटायचं, पण आता एकदम बदल झाल्यामुळे ना ते शेजारचे प्लॉटवाले सुद्धा आश्चर्यचकित होते.
हा पूर्ण काहीच नव्हतं, बांधलेलं नव्हतं काही.
पूर्ण व्हायरस येईल होता, पूर्ण गोळा होऊन जात होता.
हा
काळोखी अजिबात नव्हती. ती पण आता होणार नाही एवढा, पण ते थोडं फॉलो केल्यामुळे बदल झाला.
झालं. नक्कीच मित्रांनो, या प्लॉटमध्ये येऊन परत एकदा हार्वेस्टिंगला पाचवा, सहावा, सातवा, आठवा तोडा असेल तेव्हा नक्कीच या शेतकऱ्याकडे येईल, कारण याचं कौतुक करावं तितकं कमी. स्वतःच्या वडिलांचं निधन झालं, पंधरा वीस दिवस त्या प्लॉटकडे वेळ न देता काही गोष्टींमुळं, आणि प्लॉट पूर्ण खराब असताना इतकी डेअरिंग, इतकं ध्येय आणि इतकी हिंमत ठेवून डॉक्टर किसानचं वेळापत्रक वापरून गेलेला प्लॉट जिवंत केला. हेच उदाहरण तुमच्यापर्यंत देण्याचा मी प्रयत्न केला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.